धुळे बंद दरम्यान अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस अधीक्षकांतर्फे नागरिकांना करण्यात आले शांततेचे आवाहन. उद्या शनिवारी रोजी सकल हिंदू समाज संघटनेच्या वतीने धुळे बंदची हाक देण्यात आली असून बांगलादेश येथे होत असलेल्या हिंसाचाराच्या विरोधामध्ये धुळे बंदची हाक देण्यात आलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. उद्या होत असलेल्या धुळे बंद दरम्यान निघणाऱ्या रॅली दरम्यान कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे म्हणत समाज बांधवांनी कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे युवकांना आवाहन करण्यात आले आहे. त्याचबरोबर बंद शांतपणे पाळावा व प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांच्यातर्फे करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
उद्या सकल हिंदू समाजातर्फे धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहरामध्ये, दोंडाईच्यामध्ये, पिंपळनेर, निजामपूर आणि शिरपूर शहर या ठिकाणी रॅली काढण्यात येणार आहे आणि प्रशासनाला संबंधित रॅलीमधून निवेदन देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आपण धुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण बंदोबस्त लावलेला आहे. स्ट्रायकिंग फोर्सेस तयार करण्यात आलेले आहेत, RCP तयार करण्यात आलेला आहे. आपल्या माध्यमातून सर्व जणांना मी एक नम्र आवाहन करू इच्छितो की कोणीही कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नये, इतर भावना, धार्मिक भावना दुखावू नये आणि आपल्यावर गुन्हे दाखल करून घेणे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील शांतता अबाधित राहावी याच्याकडे सर्वांनी लक्ष देणे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.